नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सातारा येथील युवा प्रगतशील शेतकरी जितेंद्र चरण सिंग राजपूत यांच्या क्षेत्रावरती आलेले आहे. त्यांनी आपलं सम्राट, सुमो आणि पोटॅश फिफ्टी दिलं होतं. तर कंदाची साईज वगैरे एकदम जबरदस्त बनलेली आहे. आपण जर कधी बघितलं तर कंदाची साईज, आपण एक छोटा कंदा इथं काढून दाखवला होता, तर इथं कंदाची साईज, जाडी एकदम जबरदस्त बनलेली आहे. आताच आपण त्यांना पोटॅश फिफ्टीचा एक राऊंड दिला होता. रिझल्ट आपण बघितलं तर प्लॉट एकदम अतिशय सुंदर आहे. नवीन जे शेतकरी आपण कंटिन्यू उल्लेख करतो, नवीन जी पिढी आलेली आहे शेतीमध्ये, पूर्णतः नवीन शेतकरी जे आहे ते बारकावे शेतीतला अभ्यास आणि काय दिलं होतं पाठीमागचा डोसेस वगैरे सगळं त्यांच्या लक्षात राहतं. आपण जर कधी या प्लॉटची क्वालिटी बघितली तर अतिशय सुंदर आहे. आणि हा जो प्लॉट आहे साधारणतः आता आपण जर बघितलं तर एक दोन एकरचा हा बेल्ट इथं आहे आणि अं, थोडाफार इन्फेक्शन होतं, जास्त नाही. नॉर्मल जिथं पाणी तुंबलं होतं फक्त नॉर्मल एक ते दोन टक्के इन्फेक्शन होतं, बाकी कुठेही क्षेत्राला इन्फेक्शन नाही आहे. प्लॉट अतिशय अं, जबरदस्त इथं डेव्हलप झालेला आहे आणि कंदाची साईज जबरदस्त झालेली आहे. आणखी आता आपण जर कधी बघितलं तर आता नोव्हेंबरची अठ्ठावीस तारीख आज आहे आणि आ- तुम्ही जर कधी प्लॉट पाहिला तर आणखी ग्रेनरी कंटिन्यू आहे आणि एक ते दीड महिना आणखी प्लॉटमध्ये चालू राहणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना पोटॅश फिफ्टी सोडायचं होतं, त्यांचा विचार चालू होता. आपण आता इथं बघता इथं पोटॅश फिफ्टी दिलं होतं, कुठेही पाला बसला नाही, आणखी ग्रेनरी वाढली पाल्यांची, कारण की पोटॅश आणि युरियाचं कॉम्बिनेशन दिल्यामुळे अं, पोटॅशची मात्रताही पूर्तता होते आणि युरियामुळे जो पाण्याचा पीएच तो समतोल राहून आणि कांद्याची जी साईज आहे, आता तुम्ही जर कधी बघितलं तर याची जी अं, कांडी आहे तर ही टॉप टू बॉटम फुगलेली आहे आणि कांडी जी लांब होताना एकदम जे सारखी न राहता बॉटमला जी आहे तीच फुगलेली आहे. अर्धाच कंद आपण इथं काढलेला होता. तर आपण युवा शेतकरी अ, जितेंद्र भाऊ यांच्या सोबत चर्चा करू, त्यांनी काय काय सोडलं होतं आपण त्यांनाच डायरेक्ट विचारून घेऊया. तुमचं नाव?
माझं नाव जितेंद्र चरण सिंग राजपूत, मी सताळा गावचा आहे आणि आम्ही या क्षेत्राला यांच्या काळे साहेबांच्या निगराणीखाली पहिल्यापासून असे एक, एक डोस महिन्याला प्रत्येकी डोस देत आलो. अगोदर सो-
सम्राट सोडून प- पहिले सम्राट सोडलं होतं तुम्ही?
अगोदर आम्ही पहिल्या डोसला सम्राट दिलं होतं, त्याच्यानंतर पोटॅश फिफ्टीचा एक राऊंड घेतला होता, परत त्याला सम्राट दिलं, त्याच्यानंतर परत एक पोटॅश फिफ्टीचा राऊंड घेतला आणि नंतर सुमोचा एक राऊंड घेतलेला आहे.
तर तुम्हाला कसे रिझल्ट वाटलेले याचे आणि सुरुवातीपासून आताबद्दल काय कंदामध्ये काय चेंजेस झालेले?
अगोदर आम्ही सम्राट जे दिलं त्यामुळे ही कांडी इथून येते ती इथली जवळपास एक दीड इंच कांडी लांबलेली आहे आणि पोटॅश फिफ्टीनं ती बॉटम पासून टॉप पर्यंत अशी फुगलेली आहे कांडी.
सारखा कंद बनलेला, आपण अर्धाच कंद इथं काढला, बाकी कंद तिथं ठेवलेला आहे. तुम्ही समाधानी आहे का जर का तुम्ही हे जे प्रोडक्ट वापरलेले?
हा.
आणि तुमचा भरपूर शेतकऱ्यांमध्ये हे असतं की पोटॅशमुळे जो आहे तो पाला बसतो, तुम्हाला काही वाटलं का पाला काही तुम्हाला काही इन्फेक्शन वाटलं?
नाही, पोटॅश फिफ्टी मुळे कुठलाही पाला बसलेला नाही आणि उलट ग्रेनरी या प्लॉटला आलेली आहे.
आता जर कधी तुम्हाला आणखी आता एक पोटॅश फिफ्टीचा राऊंड भाऊ इथं करणार आहे. पोटॅश फिफ्टीचं मेन कार्य म्हणजे ऑक्साईड फॉर्ममधलं पोटॅश येतं आणि ते सल्फेट मुक्त आणि क्लोराईड मुक्त असल्यामुळे पाला कुठेही बसत नाही.
हा.
शेतकरी मित्रांनो, तुमचा गैरसमज दूर करा. पोटॅश फिफ्टी आणखी तुम्ही राऊंड करू शकता, डिसेंबर एंडपर्यंत राऊंड करू शकता. जोपर्यंत तुमचा पाला शिल्लक आहे तोपर्यंत हा जो पाला असतो हे फोटोसिंथेसिस होतं तोपर्यंत फोटोसिंथेसिस म्हणजे चयापचन क्रिया चांगली वाढते, तोपर्यंत पाला अन्नद्रव्य घेत राहतो आणि अन्नद्रव्य हे जे स्टंपमधलं आहे ते कंदामध्ये स्टोअर करून कंदाची साईज वाढत असतो. त्यामुळे तुम्हाला इथं पोटॅश फिफ्टी वापरणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं पोटॅश फिफ्टी वापरू शकता, पण जी एस बाय सायन्सचं कमी पैशामध्ये अतिशय सुंदर रिझल्ट येतात. आपण युरिया त्याच्यासोबत दिलं होतं, भरपूरशा कंपनी आणखी एक एखादं प्रोडक्ट घ्यायला लावतात त्याच किमतीचं, पण युरिया एकदम कमी कॉस्टचा असतो, त्यामुळे शेतकऱ्याचा हा जो डोस आहे कमी पैशामध्ये इथं बनतोय. शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्हाला आणखी असेच काही व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल डीबी फार्मर फ्रेंडला व्हिजिट करून व्हिडिओ बघू शकता. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.